Half round करा मोठा. 3, 4, 5, 6, 7 पाठीमागे चला, म्हणजे सगळेजण एकाच वेळी व्यासपीठावर मागतील. 4 पोजेस सादर करायचे आहे. Start. Pose number first, front double bicep Reeboks with thigh muscle. Start. Pose number 3, side chest. Pose number 4, back double bicep with calf. Change. Pose number 7 and last pose, abdominal with thigh muscles. Start. Pose number first, front double bicep Reeboks with thigh muscles. Pose number 3, side chest. Pose number 7 and last pose, abdominal with thigh muscles.
Thank you body builder. आपल्या सिरियल नंबर प्रमाणे आपल्या जागेवर चला. म्हसोबा उत्सव समिती असेल, या माध्यमातून या भागाचा ज्यांनी परिचय केलेला आहे त्या या मंडळाच्या वतीनं कार्यरत असणारे आजच्या कार्यक्रमाचे उत्सवमूर्ती माननीय बाळासाहेब जगताप यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज या ठिकाणी राजर्षी शाहू श्री 2025 ही जिल्हास्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धा आयोजित केलेली होती. आपल्या समोर या स्पर्धेतील पहिला गट म्हणजे मेन फिजिक्स, या दोन्ही गटांची स्पर्धा झाली. त्या दोन्ही गटातील विजेत्यांची देखील या ठिकाणी स्पर्धा होऊन अंतिम विजेत्याचं पारितोषिक प्रदान झालेलं आहे. आपल्या समोर 55 किलो गटातील प्राथमिक फेरी या ठिकाणी संपन्न झालेली आहे. अंतिम फेरीमध्ये 6 स्पर्धकांची निवड, त्यांचे ट्रंक नंबर या ठिकाणी जाहीर केले जात आहे. त्यांनी स्टेजवर पुढे येऊन लाईनअप व्हायचे. बाकीच्या सर्व स्पर्धकांना विनंती आहे की स्टेजवरून जाताना आपला सहभागाचा टी शर्ट भेट म्हणून घेऊन जायचंय. Trunk number 1, trunk number 2, trunk number 8, trunk number 9, trunk number 10 आणि ट्रंक नंबर 11 या 6 स्पर्धकांची अंतिम फेरीमध्ये निवड झालेली आहे. बाकीच्या 6 स्पर्धकांना विनंती आहे, कृपया आपण वॉर्मअप रूम मध्ये जाताना आपल्या सहभागाचं टी शर्ट आणि प्रमाणपत्र घेऊन जावं. संयोजकांनी प्रत्येक स्पर्धकाला या स्पर्धेमध्ये सहभाग झाल्यानंतर या स्पर्धेचे काहीतरी बॉडी बिल्डर्स रिलॅक्स पोझिशन मध्ये उभे राहिले. Trunk number 8, trunk number 8, mike आणि जजेसकडे लक्ष द्या प्लीज. 9 आणि 10 अंतर घ्या थोडस, रिलॅक्स पोझिशन मध्ये. आपल्याला पोझिशन डाऊन करायच्या वेळी पोज डाऊन करायचे आहे, तोपर्यंत रिलॅक्स पोझिशन मध्ये उभं राहणं अपेक्षित आहे. Front double bicep Reeboks with thigh muscle start. Change. Pose number 2, front lat spread.
Change. Pose number 4, back double bicep with calves.
एक नंबर कडक आहे.
Change. Pose number 5, back lat spread. Thigh muscles. Thank you. Thank you bodybuilder, thank you. आपल्या जागेवर चला. संयोजकांच्या जजेसला आपली कंपॅरिझन या ठिकाणी अपेक्षित आहे, त्यामुळे जजेस आणि माईककडे लक्ष द्यायचे. जी पोज सांगेल ती पोज चेंज होत नाही तोपर्यंत पोज होल्ड करायचे. Ready, start. Pose number first, front double bicep Reebok with thigh muscle. Start. थोडं एक स्टेप्स मागे झाला प्लीज, लाईट्स येणं अपेक्षित आहे. Pose number 2, front lat spread. Pose number 3, side chest.
Pose number 4, back double bicep with bar. Pose number 5, back lat spread. Pose number 6, side triceps. Your choice pose. Thank you bodybuilder, thank you. आपल्या सर्वांच्या माहितीसाठी भारतीय जनता पार्टीच्या युवकांचं नेतृत्व करणारे फास्ट.
ठरलाय ट्रंक नंबर 8 सह्याद्री fitness चा सूरज सरोज. माननीय प्रसाद कळंबे आणि संतोष भाऊ क्षीरसागर या दोघांना विनंती करतो की हे पारितोषिक देण्यासाठी आपण स्टेजच्या मध्यभागी यावं. प्रसाद कळंबे आणि संतोष भाऊ क्षीरसागर. संतोष भाऊ यावर. व्यासपीठाची शोभा अनेक वाढते. प्रसाद कळंबे आणि संतोष भाऊ क्षीरसागर आपल्याला विनंती, आपण स्टेजच्या मध्यभागी या. आपल्या शुभ हस्ते या गटातील 5व्या क्रमांक विजेत्यास पारितोषिक देण्यात येत आहे. रोख 1000 रुपये, स्मृतिचिन्ह, प्रशस्ती पत्रक आणि मल्टीव्हिटॅमिन हे पारितोषिकाचा मानकरी ठरला आहे. ट्रंक नंबर 2 A2 fitness चा सत्यजित नाथ विजेत्यास पारितोषिक देण्यात येत आहे. पोलीस खात्यात कार्यरत असणारे पाहुणे आम्हाला आज या ठिकाणी लाभलेले आहेत आणि त्यांच्या फिजिककडे पाहिल्यानंतर आजच्या स्पर्धेला देखील योग्य पाहुणा मिळालेला आहे असं म्हणलं तर वावगं ठरत नाही. आजच्या या स्पर्धेतील विजेत्यास चौथ्या क्रमांक रोख 3000 रुपये, स्मृतिचिन्ह, प्रशस्तीपत्रक आणि मल्टीव्हिटॅमिन आणि या गटातील चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरला ट्रंक नंबर 9 एस स्क्वेअरचा सन्मान नालबंद. तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला आहे ट्रंक नंबर 10 SN fitness चा समीर साठे. योगेश भाऊंचा आम्ही या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि त्यांच्या शुभ हस्ते आपल्या सुपुत्र समवेत हे पारितोषिक प्रदान होत आहे. द्वितीय क्रमांक विजेता रोख 4000 रुपये, स्मृतिचिन्ह, प्रशस्तीपत्रक आणि मल्टीव्हिटॅमिनचा मानकरी ठरला आहे. ट्रंक नंबर या गटातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला आहे ट्रंक नंबर जजेस आणि प्रेक्षक कदाचित यांचा निर्णय एकच झालेला असून या गटातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलाय ट्रंक नंबर 11 माय fitness चा निलेश गजमल. आणि आपल्या शुभ हस्ते या गटातील गटविजेत्यास पारितोषिक देण्यापूर्वी मी बापूंना विनंती करतो की येणारा काळ हा निवडणुकीचा काळ आहे आणि आमच्या सर्व शरीर सौष्ठव स्पर्धेला साजेसा असा थंडीचा काळ आहे, त्यामुळे आपल्या नेतृत्वाखाली पुणे जिल्ह्यामध्ये एक चांगली स्पर्धा व्हावी अशी आम्ही आपल्याला विनंती करतो. आदरणीय दीपक भाऊ सातत्यानं गेले अनेक वर्ष या खेळा प्रकारावर प्रेम करणारे आहेत, त्यांचंच अनुकरण आपण करावं अशी आपल्याला विनंती. आणि आजचा विजेता रोख 5000 रुपये स्मृतिचिन्ह प्रशस्ती पत्रकाचा मानकरी ठरलेला आहे. ट्रक नंबर गटातील ट्रक नंबर देखील 1 आणि या गटातील विजयी क्रमांक देखील 1 असा हा योग आहे. SR fitness चा अभिषेक सनस. डबल बायसेप घ्या, डबल बायसेप. माननीय राघवेंद्र बापूंना विनंती करतो की आदरणीय बाळासाहेबांना आपण शुभेच्छा.